नमस्कार, आम्ही गेलो होतो ओरिजिनल आदिवासी हेअर ऑइल घेण्यासाठी. तर तिथं सगळे केस चेक करतात आणि चेक केल्यानंतर जी जी ट्रीटमेंट लागते ती ट्रीटमेंट करतात. तर माझे खूप हेअरफॉल होत होता, त्यामुळं आम्ही गेलो होतो आणि डॅन्ड्रफ पण होता खूप, त्यामुळं गेलो होतो आम्ही. तर व्हिडिओमध्ये तुम्ही नवीन असाल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. bhumi बघा कशी मज्जा करायला लागली. तर ते हेअर ऑइलचं शिबिर होतं सणसवाडीमध्ये. सणसवाडीमध्ये गौरीनंदन लॉन्स आहे, त्या लॉन्समध्ये असते दर शनिवारी. त्यामुळं म्हटलं घेऊया तरी ट्रीटमेंट, कारण की केस माझे खूप पातळ झाले होते. त्यानंतर आम्ही गेलो. मग bhumiची मस्ती चालू होती गाडीवरती जाता जाता. हे बघा, हे आहे गौरीनंदन लॉन्स, मोरया मिसळच्या पाठीमागच आहे सणसवाडीमध्ये. तर आम्ही गेलो, मग खूप छान होतं तिथं पण गार्डन होतं, तिथं पण छान छान व्हिडिओ काढले आम्ही. व्हिडिओंना तुम्ही लाईक करत जावा, कमेंट पण नक्की करा. बघा हे आहे. आणि इथं एवढी गर्दी होती, खूप गर्दी होती. फोर व्हीलर तर किती उभारलेत बघा. जर का कुणाला यायचं असेल त्यांनी येऊ शकता, काय प्रॉब्लेम नाही आहे सणसवाडीमध्ये गौरीनंदन लॉन्समध्ये. कारण की मी जाणार नव्हते, पण बरेच जण म्हणले की फरक पडलेला आहे, फरक पडलेला आहे, त्यामुळं मी पण गेलेली आहे केस दाखवायला माझे. बघा किती छान गार्डन होतं. त्या गार्डनमध्ये बघा आम्ही थोडेफार 2-3 व्हिडिओ पण काढलेले आहेत, तुम्ही शॉर्टमध्ये बघू शकता. आणि बघितल्यानंतर नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा चॅनलला. bhumi बघा उतरल्या उतरल्या गेली पळत, गार्डन दिसल्या दिसल्या, बजरंगबली दिसले पहिल्यांदा गार्डनमध्ये, तर ती गेली. अगोदर घाबरली ती आणि नंतर मग पाया पडायला लागली. बघा कशी मस्ती करते. छान आहे मंगल कार्यालय, दोन्ही साईडला बजरंगबलीच्या मूर्त्या आहेत छान छान मोठ्या मोठ्या. आणि गार्डन तरी इतकं मोठं आहे ना, खूप मोठं गार्डन आहे. आणि तिथं फोटोशूट, व्हिडिओ शूटसाठी खूप छान जागा आहे, तर तुम्ही पण नक्की येऊ शकता. तर नंतर बघा आम्ही हेअर ट्रीटमेंट करायला गेलो. तिथं सगळं चेक करतात, केस कसे आहेत, काय आहेत, कोणती ट्रीटमेंट द्यावी हे सगळं चेक करतात आणि मग नंतर ट्रीटमेंट देतात. तर माझ्या केसामध्ये जास्तच हे डॅन्ड्रफ होता आणि हेअरफॉल पण खूप होत होता. पुढची केसच जास्त गेली होती, त्यामुळं खूप प्रॉब्लेम होत होता. मग त्यांनी त्यांचं औषध लावलेलं आहे बघा, असं औषध लावतात ते. आणि ते औषध 15 ते 20 मिनटं ठेवायचं आणि नंतर धुवून काढायचं. त्याला जमाल गोटा असं काहीतरी म्हणतात. आणि ते ठेवायचं आणि धुवून काढायचं. आणि ते म्हटले की दुसऱ्या दिवशी तुमचं तोंड ते सुजल, त्यामुळं जड जड वाटेल तुम्हाला, त्यामुळं ते औषध खूप हार्ड होतं.
बघा, अशा प्रकारे सगळीकडे लावलं, 15-20 मिनटे ठेवलं आणि नंतर त्यांचीच लोक धुवून काढतात ते. त्यानंतर बघा, आम्ही परत चाललेलो आहे. तर तुम्ही पण तुमची केस गळत असतील तर नक्की दाखवून घ्या. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.